नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका ब्रेकिंग न्यूजनं. कारवार समुद्रात बोट बुडाली, आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. देवदर्शनाला जाताना बोट बुडाल्याचं कळतंय. कारवार समुद्रात बोट बुडाले, सव्वीस जण बुडालेत, एकाला वाचवण्यात यश आलंय. यात सहा जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं कळतंय. कुरुमगड इथं बोट बुडालेली अपघाताच्या स्थळी बचाव कार्याला युद्ध पातळीवरती आता सुरुवात झाली आहे. सव्वीस पैकी एकाला वाचवण्यात यश, सहा जणांचा मृत्यू. समोरची दृश्य आपण बघतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत कशा प्रकारे ही बोट बुडाली. विश्वनाथ येळूरकर माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. विश्वनाथ, समोरची दृश्य आपण टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना दाखवतोय, मात्र आता युद्ध पातळीवरती बचाव कार्य सुरू असेल, काय सांगशील?
हा कारवार येथील जे कुरुमगड जे बेट आहे ते एका बेटावरून दुसऱ्या बेटावरती एक मंदिर आहे, मंदिराची जत्रा भरण्यात आली होती. या मंदिरात तर जत्रेसाठी जाण्यासाठी ही बोट गेली होती आणि अचानक बिघाड झाल्यामुळे ही बोट पलटी होत. यामध्ये वीस ते सव्वीस लोक या बोटीमध्ये होते. तर नऊ जणांचा जर मृत्यू झाल्याचा संभावना आहे. तर नऊ जणांची बॉडी आता रेस्क्यू ऑपरेशन काढण्यात यश आता रेस्क्यूवाल्यांना येत आहे आणि जर अजून अकरा ते बारा लोक जे आहेत त्यांना शोधण्याचं काम शहर पातळीवर सुरू आहे. वैभव.
नक्कीच विश्वनाथ, अनेकदा आपण बघितलं अशा प्रकारे बोटी उलटतात जेव्हा जास्त संख्येनं त्याच्यामध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्त माणसं भरलेली असतात, तसं काय झालेलं असण्याची शक्यता विश्वनाथ?
हा वैभव, एक गणपतीमध्ये कर्नाटकमध्ये शिमोगा जिल्ह्यामध्ये अशी जी घटना घडली होती की बोट जातेवेळी पलटी झाली होती. तर ओव्हरलोड जत्रा असल्यामुळे भाविक ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात आल्यामुळे हे बोटमध्ये घेऊन जात असे संभावना आहे. वैभव.
नक्कीच विश्वनाथ, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे ही बोट जी आहे ती अचानक पलटली आणि अनेकांनी त्याच्यानंतर मदतीसाठी धावा सुरू केला. युद्ध पातळीवरती सध्या बचाव कार्य सुरू आहे.